नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुढीपाडवा. तर आता गुढीपाडवा असल्यामुळे मग आपल्या घरामध्ये घरातील व्यक्तीला एखाद्या व्यक्ती सतत आजारी असेल किंवा घरामध्ये इडापिडा असेल किंवा लहान मूलबाळ आहे की त्याला सतत नजरबाधा होत असेल किंवा घराची प्रगती होत नाही. आता घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करते, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं पण नोकरी वगैरे करत असतील तर त्यावेळेस घरामध्ये पैसा येतो पण कुठे खर्च होतो हे समजत नाही किंवा मग आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं आपल्याला फळ मिळत नाही. तर त्यावेळेस मग आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कापूरासोबत संध्याकाळी काही वस्तू जाळायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षाचा सुरुवात म्हणून गुढीपाडव्यापासून होते. तर मग विशेषतः महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याला या सणाला सगळ्यात जास्त म्हणजेच की मोठ्या उत्साहामध्ये गुढीपाडवा हा साजरा केला जातो. आता गुढी म्हणजे काय तर विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. तर घराबाहेर मग रांगोळी काढणे किंवा घर सजवणे, घराला दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावणे किंवा फुलांचं तोरण लावणे. आता गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. मग या दिवशी मग म्हणजेच की या दिवशी आपण नवीन वस्तू खरेदी करणे म्हणा किंवा मग घर वगैरे नवीन घेतला असेल तर त्या घराची पूजा करणे किंवा आपल्याला एखादी गाडी आणायची आहे, छोटी असो किंवा मोठी असो, तर मग गुढीपाडव्याच्या दिवशी मग ह्या ज्या नवीन वस्तू आहेत तर आणतो. आणि मग नवीन एखादा व्यवसाय चालू करायचा आहे किंवा नवीन शॉप वगैरे चालू करायचं असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी मग चालू करण्यात येतं. तर मग त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत. आता बरेच वेळा काय होतं की आपण उपाय करतो आणि सेवा करत नाही किंवा सेवाच करतो उपाय करत नाही, त्यामुळे पण आपल्या घरामध्ये काही व्यक्ती आजारी असतात किंवा इडापिडा असते किंवा मुलांची वगैरे घराची प्रगती होत नाही. तर आता गुढीपाडव्याच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालायचे नाहीत, कारण की लहान असो किंवा मोठी मुलं असो किंवा मोठी माणसं असो, काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाहीत, कारण की आपण गुढीपाडवा हा सण नवीन वर्ष म्हणून साजरा करतो. त्यामुळे मग नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण शुभ कार्य केलं पाहिजे. त्यामुळे मग शुभ रंगाचे म्हणून आता काही भागांमध्ये काळा रंग हा शुभ मानला जात नाही, फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी मग बऱ्याच काही भागांमध्ये हा शुभ रंग मानला जातो आणि मग काळा रंग हा परिधान केला जातो. त्यामुळे मग गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा रंग चुकूनही घालायचे नाही. त्याचप्रमाणे मग गुढीपाडव्याच्या दिवशी मांसाहार करू नये आणि त्यानंतर मग जमिनीखाली ज्या भाज्या येतात म्हणजेच की गाजर, कंदमुळे म्हणा ह्या ज्या भाज्या आहेत तरी दुधी भोपळा असेल किंवा भोपळा, वांगी ह्या ज्या भाज्या आहेत तर मग ह्या आजच्या दिवशी चुकूनही खायच्या नाहीत. आपण मग वर्षभर काय होतं की आपल्या मागे मग भोग लागत असतात, म्हणून मग आपण काही गोष्टींचं म्हणा किंवा काही नियमांचं मग पालन करणे हे तेवढं जास्त महत्त्वाचं आहे. आता आपल्या बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या आजूबाजूच्या शेजारच्यांनी जर आपल्याला झाडू वगैरे मागितला तर मग काही वस्तू आपल्याला आजच्या दिवशी इतरांना द्यायच्या नाहीत, कारण की काय होतं की आपल्या घरातून माता लक्ष्मी मग काढता पाय घेते. तर कोणी शेजारी नवीन राहायला आलं तर मग आपण काय करतो की थोड्या वेळासाठी मग त्या व्यक्तीला त्यांच्या घरची साफसफाई करण्यासाठी मग आपला झाडू देतो. तर असं न करता, कारण की झाडू देऊ नये, कारण झाडू ही आपल्या घरची माता लक्ष्मी असते, म्हणून मग इतरांच्या घरातील अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो, म्हणून मग झाडू कोणालाही द्यायचं नाही. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी दूध, दही, तांदूळ हे सर्व जे सफेद असतात ते लक्ष्मी स्वरूप असतात, त्यामुळे मग ह्या वस्तू आजच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत. आणि मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरातील मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी एक वाटीभर धने घ्यायचे आहेत आणि मग देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि देवघरापुढे मग महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. आणि मग तुम्हाला जर महालक्ष्मी अष्टक म्हणणं होत नसेल शक्य तर मग तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहील. आणि मग आपल्याला संध्याकाळी मग काय करायचं आहे, कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की आपण सकाळी ज्यावेळेस दिवाबत्ती वगैरे करतो, देवांची पूजा वगैरे करतो, त्यावेळेस संध्याकाळी पण दिवाबत्ती करायच्या वेळेसच आपल्याला कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या अगोदर काय करायचं आहे, कापूर जाळण्याचं एक भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजेच की अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आणि मग भीमसेनी कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग साधा कापूर घेतलात तरीही चालेल. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की मग आपल्याला लवंग घ्यायचे आहेत, फुल असलेल्या 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि मग 2 काळी मिरी घ्यायची आहे. कारण की फुल असलेले लवंग का घ्यायचे आहेत, कारण की लवंग ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम भीमसेनी कापूर करतो. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी म्हणून मग ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या एकत्र करून जाळायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे किंवा ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्या घरातील ज्या पण काय घरातील एखाद्या व्यक्तीचा आजारपण असेल, इडापिडा असेल, मुलांना नजरबाधा होत असेल, जे पण काय असेल ते माता लक्ष्मीला सांगायचं आहे आणि मग प्रार्थना करायचं आहे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर होण्यासाठी. आणि त्यानंतर मग तिथे आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर देवघर आपल्याला मग तुळशी मातेला पण आपण ज्या पण काही सेवा वगैरे करत असेल त्यावेळेस मग तुळशी मातेला पण एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तूप नसेल तुमच्याकडे तर तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावला तरीही चालेल.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपण ज्या आपण काही सेवा उपाय करत असताना घराचा जो मेन दरवाजा आहे तो दरवाजा उघडा ठेवूनच मग उपाय करायचा आहे. आता जर बऱ्याच ठिकाणी काय होतं की दरवाजा उघडा ठेवणं जमत नसेल तर त्यावेळेस तुम्ही एखादी खिडकी वगैरे उघडी ठेवलात तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, जे आपण भांडं घेतलं आहे तर त्या भांड्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि मग त्यावरती मग फूल असलेले एक लवंग टाकायचं आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग तिथे थोडा वेळ म्हणजे देवघरापुढे जाळायचं आहे. आणि त्यानंतर घराचा जो मेन उंबरठा आहे आपला तर तिथे पण आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि मग फुलं असलेली लवंग टाकायची आहे. तर मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर एक एक करून आपल्याला उंबरठ्यावरती जाळायचे आहेत आणि नंतर मग घरामध्ये सगळीकडे ह्या वस्तू म्हणजेच की जाळत फिरायच्या आहेत, म्हणजे भांडं आपल्या हातामध्ये घेऊनच मग फिरायचं आहे. कारण की काय होतं की हा म्हणजेच की भीमसेनी कापराचा नकारात्मकता शोषून घेते आणि लवंग माता लक्ष्मीला प्रिय असते. घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील ज्या पण काय अडचणी असतील, नजरबाधा, इडापिडा, एखाद्या व्यक्तीचं आजारपण, तर ह्या सगळ्या गोष्टी मग बऱ्या होण्यास मदत होते. आता प्रत्येक वेळेस काय होतं की आपल्या घरावरती संकट येणारच नाही, आपण तर असं करू शकत नाही, पण आपण काही सेवा उपाय ह्या करून तरी मग कमीत कमी त्या संकटाचा वेग आपण कमी करू शकतो. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मग गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या समस्या असतील, अडचणी असतील, मुलांची प्रगती होत नाही, पतीची किंवा घराची प्रगती होत नाही, तर त्यावेळेस मग ह्या गोष्टी आपण केल्यानंतर, हा उपाय केल्यानंतर घरातील अडचणी म्हणा दूर होतील आणि घराची प्रगती होईल, इडापिडा, नजरबाधा जे पण काय असेल तर ते दूर होण्यास मदत होते. त्यामुळं मग हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.